नूतनीकरण झालेल्या होटगी रोडवरील सोलापूर विमानतळाचे उद्घाटन आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रविवारी दुपारी बाराच्या सुमारास व्हर्च्युअल पद्धतीने होणार असल्याची माहिती नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली.
दिनांक एकोणतीस सप्टेंबरला सकाळच्या वेळेमध्ये साधारणतः बाराच्या आसपास देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते व्हर्च्युअली ऑनलाईन पद्धतीनं पुण्याच्या शिवाजीनगर न्यायालय ते स्वारगेट या भुयारी मेट्रो मार्गाचं उद्घाटन आणि स्वारगेट ते कात्रज या प्रस्तावित भुयारी मेट्रो मार्गाचं भूमिपूजन हे संपन्न होणार आहे. त्यासोबतच सोलापूरचं विमानतळ याचं सुद्धा ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन पुण्यातून होईल. या कार्यक्रमाला पुण्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे तिघेही ऑनलाईन पद्धतीने ते स्वतः फिजिकली पुण्यामध्ये या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत. दोन दिवसापूर्वी पुण्यामध्ये माननीय मोदीजी स्वतः इथे येऊन मेट्रोचा प्रवास करून याचं उद्घाटन करणार होते, पण सातत्याने गेले आठ दिवस पुण्यामध्ये होत असलेला पाऊस आणि त्या दिवशी सुद्धा खूप पाऊस येईल अशा पद्धतीचे हवामान खात्याचे जे अंदाज होते, रेड अलर्ट होता, अशा परिस्थितीमध्ये कार्यक्रम झाला असता तर पाऊस, वाहतुकीचा प्रश्न हा वाढला असता आणि पुन्हा रस्ते बंद करणं, सुरक्षेच्या कारणास्तव वाहतुकीत बदल करणं, नागरिकांनाही त्रास झाला असता आणि म्हणून नागरिकांसाठी होत असलेल्या या चांगल्या प्रकल्पाचं लोकार्पण होत असताना नागरिकांना त्रास होऊ नये आणि म्हणून प्रत्यक्ष न येता ऑनलाईन पद्धतीनं आता तो कार्यक्रम करावा असं प्रधानमंत्र्यांच्या कार्यालयाने आणि स्वतः प्रधानमंत्र्यांनी त्याचा विचार केला. त्यामुळे पुणेकरांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देईन की दोन दिवसानंतर लगेच लगेचच तातडीनं एकोणतीस तारखेला सकाळी या दोन्ही मार्गाचं उद्घाटन आणि भूमिपूजन ते करतायत आणि म्हणून पुणेकरांच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद सुद्धा यासाठी देईन की गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये या पुण्यामध्ये पूर्व, पश्चिम आणि दक्षिण उत्तर अशा पद्धतीने जवळपास बत्तीस किलोमीटर मेट्रोच्या मार्गाचं आता काम पूर्ण झालं आणि पुणेकर, लाखो पुणेकर रोज आता मेट्रोचा प्रवास करतायत, त्याचा अनुभव घेतायत. पुढच्या काळामध्ये हा प्रवास अजून वाढणार आहे. पुढच्या काळामध्ये वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली हा सुद्धा मार्गाला लवकरच कॅबिनेटची मान्यता मिळेल, त्यासाठी स्वतः मीही प्रयत्न करतोय. त्याच्यानंतरच्या काळामध्ये पुण्याच्या सगळ्या बाजूनं या मेट्रो मार्गाचा विस्तार करण्याचा मानस किंवा प्रयत्न आमचा निश्चितपणे आहे. त्याच्या प्रकारचे अनेक डीपीआर, अनेक त्याच्याबद्दलच्या कार्यवाहीच्या सगळ्या प्रक्रिया सुरू आहेत. त्यामुळे एकोणतीस तारखेला निश्चितपणे पुणेकरांसाठी अत्यंत आनंदाचा हा दिवस असणार आहे.
कोण कोण उपस्थित असणार आहे या कार्यक्रमाला एकोणतीस तारखेच्या, त्याच्याबद्दल सांगा.
अण्णा अण्णा अण्णा
एकोणतीस तारखेला पुण्यामध्ये होणाऱ्या या कार्यक्रमासाठी प्रधानमंत्री हे ऑनलाईन पद्धतीनं हिरव्या झेंडा दाखवून आपल्याला नेहमीप्रमाणे त्या मेट्रोचं उद्घाटन करतील. पुण्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे स्वतः उपस्थित राहणार आहे.
अण्णा, कार्यक्रमाला साधारण किती खर्च झाला?
ते प्रत्यक्ष असतील म्हणजे मुख्यमंत्री दोन्ही पुण्यात प्रत्यक्ष असतील.
हो, तर त्याचाही नियोजन आता असं चाललंय की गणेश कला क्रीडा मंच मध्ये त्या कार्यक्रमाचं नियोजनाची आता चर्चा आहे, पण शंभर टक्के जवळजवळ तेच निश्चित होईल. त्यामुळे मेट्रोचं उद्घाटन झालं की गणेश कला क्रीडा मंच या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं माननीय मोदीजी पुणेकरांशी संवाद साधतील.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.